गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही आलेलो आहेत मच्छी न्यायला. तर चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत, नक्कीच बघा. बघा हे चिंबोऱ्या अशाच द्या मावशी, अशाच पाहिजे, अशाच सांगितले.
पाहिजे.
हा
हे तुझा आहेत नाही जाऊ.
हा
हे पिशवीत जाणार नाही.
अशीच बघ ना आता.
अशीच नेली तर घे चल.
हा न्यावायची.
हे मग मी घाबरते
निघणार नाही ना गाठ?
ते बांधलेले आहेत ते.
नाही, मी चिंबोरी घाबरते.
नाही ते माहिती आहे, पण गाठ निघणार नाही ना.
नाही नाही निघणार, घट्ट बांधलेले आहेत.
चला
पैसे फॅमिली वगैरे.
तर आता सुरमई पण घेतली आम्ही, मोठीच आहे दणकी, कमी काय करत नाही. आता घेतले, उचलले डायरेक्ट एवढी मोठी.
चालेल,
बघा. भाई ओके ना?
ओके.
दीड किलोची घेतलेली आहे सुरमई. आता मावशी मस्त कापून देईल, कापा करून देईल. कापा काय करून देईल मला?
खापा.
मस्त बोट्या करून देईल.
होय, तर राहू दे दोनच आयटम.
हा मस्त फ्रेश भेटलेली आहे, लाल लाल की दणकी.
लाल तिकडे लाल हे जलवा.
हे कसं वाटतं तुला?
एक नंबर, शंभर टक्के.
खाणार तू? हे बालाचा फेवरेट घेतलेला आहे आमचा सुरमई.
नाही, चिंबोऱ्या पण घेतल्या ना थोड्या काम.
जेवला ना रात्री पण
चिंबर जावला नाही भाई, काय राग आला त्याला,
सुरमईसाठी
नाही, ते डायरेक्ट
डायरेक्ट घालायचे.
डायरेक्ट टाकायची टाकी.
तर आता मस्त सुरमई आणि चिंबोरे घेतलेले आहेत. आता जाऊन तिथं रूमवर आता भरपूर चालत जायचं आहे. बाजार आहे,
लयच लांब जायचे रे आपल्याला. निलू येतोय,
भरपूर लांब जायचं आहे, तीन किलोमीटर जायचं आम्हाला आता चालत.
निलू येतोय.
रिक्षा रिक्षा आहेत का मावशी इथं?
कुठे जायचं?
तिकडे एकदम तारकर्ली बीचच्या इकडं
एकदम टारकरीच्या मातीन आलं तिकडे परत त्या नाक्यावर जायला लागेल.
तार करलेला रिक्षा मिळणार तुम्हाला तिकडे.
फुल दणकी कुठली तरी मच्छी आहे, मला पण नाही माहिती. हे बघा लिलाव चालू आहे.
बारकाडवाला
काय माहिती कुठला आहे, कुठला आहे दादा मासा? कोकरी कोकरी कोकरी. लिलाव चालू आहे तशी आठशे साडेआठशे रुपये. तर दणकाच आहे ह्यो. काय पडला तो माशाचं नाव ह्यो?
कोकरी.
कोकरी. कोकरी आहे. चला आता माल आला वाटतं मला तो, आता टाकलं त्याने. फ्रेश होतो आम्ही, आलो होतो आठला, आठला आलो होतो. काय
बघ घेऊन चाललो पाण्यात.
परत घेऊन चालला.
चल असंच जाऊ, चल बीचच्या साईडची.
जाऊ दे ना, तो निलू येतोय. तो काय आता इकडे ना आपण जातो.
कुठं येईल नीलू, चल. तर आम्ही निसर्गाची मजा घेत चालले. भरपूर आहे आमचा, साडेतीन तीन किलोमीटर आहे काहीतरी.
ए वैभव, चल ना इथं आपण चहा प्यायचे ना, इकडे चल जाऊ चहा प्यायचे.
हा काय चहा प्यायचे? आला चहा प्यायचे. चला बोटी बघा किती लागल्या. रायडिंग करायची ना यात. हा मस्त साडे तेराशे रुपयाची, साडे तेराशे रुपये नाही तेराशे रुपयाची सुरमई घेतली ना आठशे रुपयाची चिंबोऱ्या घेतल्या बघा. या चिंबोऱ्या बालांनी घेतल्या त्या चिंबोऱ्या. आणि इकडे बाईने बोट्या केलेल्या घेतलेले सुरमई. आमच्या बाईला सुरमई लागतं ना, सुरमई शिवाय खायत नाही ना बाळा.
रात्री जेवला नाही.
जेवला नाही तो, काय बोलायचं आहे. आता चहा पाहिजे तो, अन्न धुला काय नाही,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
दात नाही घासलं ना, चहा पितोय साला.
याला लिहिलं गोटला पण तो
पार्टनर एक हरवलेला आलेला आहे, तो भरपूर किती किलोमीटर, साडेतीन तीन किलोमीटर भाई चालत आला. कसं वाटतं भाई तुला?
पाय दुखायला लागले.
अरे तुला लाज वाटतंय का? आला गाडीवर ना, काय साला बोलतो गाडीवर आला, त्या रूम मालकाच्या गाडीवर आला ना बोलतो एकदम पाय दुखले बोलतो. अरे काय खोटा बोलतोय रे ह्यो. कसं वाटतं भाई तुला येऊन इथं?
एकदम मस्त, भारी आहे क्लायमेट.
मस्त क्लायमेट भारी आहे बघा, भरपूर बोट्या बिट्या आहेत. चल जरा फ्रेश बिश होऊ बाई जरासा. इथं मच्छी आणायला आमचा आम्हाला माहिती कसा फिरवतो ना रे मला. हे बघा वाकट्या दानक्या सुकत घातल्या, बारक्याच आहेत, दानक्या नाही बारक्या आहेत वाकट्या. अरे सुकल्या होता ना त्या मोठ्या, मस्त वाकट्या आहेत. हे बघा, आणू का पिशवीन भरून? नीलू भाऊ इकडे फोटो काढतो, व्हिडिओ काढतो. चल चल काढ चल. ते बघ दोघं त्यांचं
अंग लगा दे रे.
काही झाला फ्रेश?
हो.
ओके बाई, पण झाला फ्रेश. तर त्याचा मोबाईलचा चालू आहे, टाकणार टाकणे त्याला त्याला. इकडे बेडचा नाश्ताचं काम चालू आहे,
योगा लागलाय.
काय माहिती. हा तर रॉयल कारभार चालू आहे. ब्रेडमध्ये अंड्या फोडल्या, अंडी फोडल्या, त्यामध्ये ब्रेड टाकतात, मस्त चालतात. चला तर आता जायचे आम्हाला रायडिंग करायला. ती या रायडिंग करायला जायचे, चार पाच काय आहेत ते रायडिंग करणार, नक्कीच दाखवणार.
मासा टाकलं ना
आता नाश्ता करतो जरा, फ्रेश झालो मस्त. तल खायची इच्छा झाली.
घ्या ना, उचला ना.
ए घ्या ना रे, नंतर करा तुमचं काय खाऊन घ्या.
ए उचला जा, कसं झालं टेस्ट करू दे.
त्याच्या बोलू का?
पूर्ण एक डिश मध्ये ना घ्या ना पटापट खाऊन, नका निसा डिश वापरू.
कुठे गेली?
हो टेस्ट गरम आहे, गरम गरम आहे.
त्या डिश मध्ये अजून काय अजून घ्या मग
थोड्याशा राहिलेल्या मी बघितलं, पुढे ठेवलेलं आठवत मीठ टाकायला पाहिजे ना.
मीठ टाक थोडं. हम्म
तुम्ही
याने तर रॉयलच कारभार केलाय, मेनू यानेच घेऊन आला. हे बघा राजा माणूस कसा आहे दादा?
अरे बाबा काय करतो, भुका लागल्या ना, रात्री मच्छी काय खाल्ली नाही मी.
एक नंबर. हा खातो घे बा, आपला आजू घे.
त्या मच्छी का नाही झाली?
बोलू याला पण हो गया.
हलवा आहे ना आपला ह्यो. तर सुरमई आम्ही मस्त कालवाला घेतली. येता असा वाकून बघतो बाई. तर सुरमई कालवाला घेतलेली आहे. आता एक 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 देतो मी मस्त बाई, मीठ मसाला लावतो. योग्य भाई.
ती घाण काढ,
हे बघा, ही आमची दुपारची सोय.
ती घाण काढ ना.
बाकी सगळं बसलेलं आहे. तो तर आतमध्ये फिलिंग फुल मजा घेतोय. तो इकडं टांगऱ्या टांगऱ्या वरती गेल्या नेने बाईनी. तर ही तुम्हाला दाखवणारच जेव्हा तालाला घेऊ आम्ही तेव्हा. आता आम्ही रायडिंग करत चाललो, तुम्हाला बोललो होतो ते मस्त रायडिंग करणार, ते पण दाखवणार कसं रायडिंग करणार ते.
कुठला पाहिजे बघ परत कुठला
या काय आला दणका ना रे निल्या, निल्या टेन्शन आले.
हजार रुपये घेऊन चाललेलो.
हजार रुपये घेऊन चाललेले आहे यो.
गेली का? चला तर आम्ही चाललो राईड्स करायला. बाई स्कूटी घेतले मालवणला फिरायसाठी. चला दोन वेळ नाही बस.
चला समुद्री किनारा. गाडी बघायची.
ए उचल ना, उचल ना, ए उचल मला, उचल ना ऋषी.
चला फिरायला नाही मोबाईल घेत नाही. चला दाखवा ना एरिया.
चला तर आता आम्ही चाललो राईड्स बुक करायला. तर त्यांच्या ऑफिसला, ऑफिसच आहे का भाई? कारण काय ऑफिसच आहे बघा.
ऑफिस आहे ना, बुकिंग ऑफिस.
पहिले तिकिटा बुक करू, त्याच्यानंतर आम्ही
तिकीट बुक करू. सातशे रुपये पर पर्सन आहे. एक एका माणसाचे सातशे रुपये.
रेट नका हो बोलू.
नको बोलू का, सॉरी.
सॉरी.
कसं वाटतं भाई तुला?
अं, एकाचं नाव सांगा ना.
एखादा Roshan Waghmare.
Roshan Waghmare. किती लोक करताय?
सात.
सात. सात. पेमेंट कसं करताय, जीपे की कॅश?
Cash cash. पैसे दिलेले आहेत मस्त.
ते ते चारशे आहेत, ते चारशे आहेत.
नाही अडीचशे आहेत. चालेल का? <laughs> पैसे बिशे दिलेले आहेत मस्त, पाचशे नोटी कडक.
ए पाचशे चेंज आहेत ते, पाचशे चेंज आहेत ते.
इकडे फिरवता का आपल्याला?
सगळ्या फिरतीन, डायरेक्ट टाकतील नदीन,
ते बघा रायडिंग चालू आहे तिकडं.
नदीन
आम्ही पण असंच करणार आहेत.
टाकणार समुद्रान. तुला काय वाटतंय, समुद्रान टाकणार डायरेक्ट ते नेऊन आतमध्ये.
काय हा मग
बचाव.
तर आम्ही तिकीट पण काढलेले आहेत. हे बघा भाई, तिकीट काढलं कसं वाटतं
एकच नंबर. आता दोन तीन तास आम्ही बिझी.
आपलं? पण बाकीचे कुठे आहेत? ए अवघ्या
ते तिथे
पुढे या पुढं पुढे या बरं.
चला तर तिकीट विकीट काढलेले आहेत मस्त. आता रायडिंग करणार आम्ही, राईड्स करणार ना रे भाई, राईड करणार.
कुठे यायचं का? राईड्स करणार आता आम्ही ऍडव्हेंचर.
भाई फुल खुश आहे भाई, पहिल्यांदा आलं माझ्या घराला.
पहिल्यांदा आले माझ्या घराला.
तीस वर्षात कुठं जायचं बस
चला हे काय इकडे वेटिंगला आहेत बघ भाई. सगळं जॅकेट घातलेलं आहे डी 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 सगळ्यांचं. झाला का तुला आता पार्कच ऍडजस्ट कर. हे बघ कसलं झालं रेडी सगळं, आणि मी पण रेडी झाले. पकड यार माझा पण घे, मजा येणार आहे.
काय पाहिजे तिसरी चांगली घालून असं घाललो. बरोबर आला योग्या होईल काय करता पुरं
बालाला आयर करायचा लागलेला यो.
झाला याच्या शेटे घालीन मी.
बालाला आयर करायचा आहे. ओम नमः शिवाय.
धरून ठेव, धरून ठेव व्हिडिओ. हा फोटो पण आहे के. या या जाऊन या, बनाना घेऊन या बनाना. हे बघ अरे असते असते भाई लोक, ए, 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 या काय असती काय चालले आयदा.
ए करण मागे जा, माग जा माग जा माग हा, धरून ठेव दादा. या पुढं. हो, या तरी या सोडा.
हे काय धंदा चाललाय बघा यांचं, तरावल्यान हे बघा बाई. काय <laughs> मग आमच्या काय, मग आम्ही तरावतो.
जागेवर जागेवर जागेवर.
काय ए, तरावलो. हे आमचा फोटोग्राफर. फोटो काढ.
ए मग मी पण भाई.
काय बोलतो? चला तर आमच्या तीन राईड झालेल्या आहेत. जॅकेट काढायचे. चला तिकडे गेलो दाखवतोच तुम्हाला. आता डायरेक्ट पॅराशूटचा आहे तो. हा ओके, घरी नेन मी.
घरी नाही न्यायचा त्यांचं.
हा चाललंय एवढं पळून पळून. चला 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 चला, पळून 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 चाललो मग. चला फुल मजा येणार आहे. चलो आस्ती आस्ती काला काय करतोय बेटा, आस्ती बेटा. चल आपणच चालू आहे. घे वैभव कासरा हातान घे. काय करायचे आता?
पॅरासिलिंग.
चला आता आम्हाला पॅरासिलिंग आणि पॅरासिलिंग करायचे आणि स्कुबा डायव्हिंग करायचे.
पॅरासिलिंग आणि
तर फुल मजा येणार आहे. हे बघा सगळं रेडी आहेत. जाऊ दे बोट चल. चला आता आमची बदली गेली, आता दुसऱ्या बोट मध्ये बोट मध्ये आल्यात आम्ही. बाई नाराज नाही ना? चला बाई ड्रायव्हर जा, घे जा तू स्टेअरिंग हातान.
स्टेअरिंग एक्सिलेटर कसला आहे एक्सिलेटर बघ तो पुढे टाकलाचा.
चला याला लय पावता येतं वाटतं. इल्लू इल्लू करता, इल्लू इल्लू. हे बघ काय बोलतो, इल्लू इल्लू. एन्जॉय एन्जॉयमेंट करतात, लाईफ एन्जॉयमेंट करतात.
नॉर्मल नॉर्मल
तर आमचे पैसे संपलेले आहेत इथपर्यंत. आम्हाला या बोटीत ना या बोटीत पाठवला. तर आम्ही चाललो आमच्या लोलवला. चलो भाई.
हे बघ नाल्या खातय लहान पोरगा. हे बघा ही आमची बोट, या बोटीमध्ये जाणार आम्ही पद्धतशीर. नीट पाय दे रे. अरे चौकात काय घाई ना. हे बघ नाल्या खाऊन दिवस करतात. तिथं फोटोशूट चालू आहे ना भाई. आपला यो पेट्रोल लागतंय याच्यामध्ये, आपलं पेट्रोल संपलेलं आहे, तर घेऊन जाईल आम्हाला स्कुबा डाय करायला.
Scuba driving,
scuba driving नाही, डायव.
डायू D
scuba diving आला बस सुबा ड्रायव्हिंग.
हा चला पेट्रोल वेट्रोल टाकलेलं आहे, आता मस्त जाऊ आम्ही. हे बघ नाल्या बिल्या आणलेले आहेत यांनी. तर बघ त्यांनी तर रेकॉर्ड ब्रेक केलाय.
नीलू नीलू चावी चावी नीलू नीलू चावी पाणी जाईल, चावी पाणी जाईल.
झालाय इकडं उताना झालाय तो तिकडं फोनवर निकेता फोनवर. येऊ का इकडं निवांत. यो बघा फुल निसर्गाची मजा आहे, याचीच मजा आहे रे, याचीच मजा आहे. फुल फील घेतो बाई.
निसर्गाची मजा घ्यायची असेल तर मालवणमध्ये विजिट द्या.
अगं बाई
हो गया देवसेना इसको मृत्यू दंड दो,
मूत मूत मूत.
मृत्यू दंड दो.
ऑक्सिजन कोणाला पाहिजे घ्या लगेच ऑक्सिजन. चला रिलॅक्स रिलॅक्स, सर सांगतील ते ऐका फक्त.
रिलॅक्स बॉय.
ठीक आहे, पोहायला कोणाकोणाला येतं? पोहायचंच नाहीये. दोन्ही हात पोटावरती घ्यायचे, पाय एकामेकाला जॉईन करायचे आणि उलटा आपण झोपतो सुपरमॅन पोज, तसं उलट झोपून फक्त बघायचं.
पेलल हे बाई यो बाटलाय
जायचं कचकन झाली. अरे पण जायचं एकदाच खाली
तो मागा असणार आहे तुझ्या.
घेते
हे बघ माणूस आहे बघ,
इसका बहुत डर गया ये, इसलिए नली खा रहा है ये. डर गया तू?
माझी फाटली.
तुझं लयच कमी आहे, तू डायरेक्ट एकदम तळ्याला जाशील.
ओके ना, ओके म्हणजे असं नाही, ओके.
बाटला पण.
चला तर स्कुबा डाय केलेली आहे मी, बरा वाटला, एकदम मजा आली. तर आता हे चाललंय. वैभव, कसा वाटतं?
मी आता गेलो नाही शंभर टक्के.
जाणार आहे तू? तू घाबरतोस का एवढा?
नाही, डीप जाणार, डीप.
अरे बापरे, डीप जाणार. ते तू पण चालला का आला मला?
काय नाही ना.
हे बघ, टांगरा विंगरा टाकून नदी आलाय का हो बोटो तो बघ तिकडं फिरतो मग. वैभव, कसा वाटतं तुला?
मी डीप जाणार, डीप.
डीप जाणार.
वैभव डीपला जाणार आहे.
अरे कधी जिमला नाही गेला डीप मारायला, नाही इथं झाली डीप मारायला.
मी डीपला जाऊ शकत नाही कारण की मी इंजर्ड झालेलो आहे, पाय सुजलेला आहे माझा, लागलाय माझ्या.
डीपला जाऊन डायरेक्ट वरती आपला
हे काय आम्हाला बघायला किती प्रेक्षक
नॉर्मलच
तू घाबरा
आले,
करणार.
बिगला काय?
प्रेक्षक आले बघ किती बघायला वरती.
दुर्ला सारला, दुर्ला सारला मला.
जोरात तयारी चालू आहे बघा डीप जायसाठी. बाई काय बोलशील?
आपण आलो तो बघू, कामावर जाऊ नाही तर पटका जाऊ, इथंच सेट व्हावा.
हा आता घेत घेत दोन्ही साईड, दोन्ही साईड घेत आता, दोन्ही साईड घेत.
नीलू भाऊ, तुझा काय विषय?
अरे जायला असं बोललं बरोबर जायचं का नाही झाला.
अरे दोन्ही साईड घेत ना. हा हा आता गाठ
ए ये यांनी बरं घाण पाडली वर.
कुणी?
मार त्याला, आता गाठ ठेव.
हे जी.
अशी
हा गाठ ठेव.
घाट नको.
अरे एवढा काय तुला घाबरतो तू?
भूषण मोर असं ना पावसाने भिजतो चांगला पाहिजे.
अरे अरे
लोकांना वाटतं तो खूप खुश आहे, त्याचा फुललेला पिसारा दिसतो लोकांना.
मी करायला आले करेन.
अरे त्याची फाटलं तर काय बटन नाही तर काय करेल तो? त्याला काय समजत नाही ना.
काय काय
वैभव ओके ओके का?
पाय ठेव.
ओके ना बच्चा?
बच्चा कसा वाटला? खूप छान.
घाम सुटला
हा
कुठे वाटली? तिकडे गेल्यावर
खालती गेलो.
कालती कुठे गेले तू वरती दादा.
अरे पाहू का घालून ये पोरे आपला पावला नाही लगेच पावतो का?
चला आता बारी आहे आपल्या. आला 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 वाघ आला.
अरे इकडे बघ.
का आला?
खाली गेलो काय नाही वाटत.
का आला भाई? भाई
वरती आलो.
योग्य मला पोलू नका परत मी खाली पण जाणार नाही. माझे काम पाडलेले रे.
याची याची व्हिडिओ काय दोन दोन मिनिटाला वरती
नाही तो गेलेला आहे बरोबर. काय नाही मग माझं काय, मी पण गेलेलो आहे डीप मध्ये, डीप मध्ये.
खालती खालती
हा खाती नव्हतं नेत ते असं वरच्या वर तुला वाटतंय असं.
म्हणजे आहे खाती बाई मासं विसं कसलं मोठं आहे.
हा, मग आता लाव पकडला काय एखादा?
आलता साला गवत नाही, गवत नाही, गवत
गवत नाही, लांब असतात ते.
ते कसं आहे, ते आपल्याला जवळ दिसतंय आणि ते लांब असतंय.
लांब आहे ते.
दगडा दगडा पकडला का?
पकडला धरून ठेवलेला.
पकडला ना तो व्हिडिओ
काय दगड
झाला बाई, झाला बाई.
तिथंच घेतला असेल तुझी.
नाही, इथं आला तो, तिकडे गेला नाही.
नाही गेला.
ते सवय नाही ना. येतो दादा.
गणपती बाप्पा त्याच्याकडे ती टोपी पाहिजे रे मग घालायला.
मोरया.
ते कानपुरी कानपुरी मारताना ती.
हा हा.
ते राहणार नाही बाबा.
काला
खाली गेलो काय नाही वाटत, नॉर्मल होतंय मग खाली गेलो.
काला भाई भाई
वरती आलो. योग्य मला बोलू नका परत, मी जाणार नाही.
काय नाही होत.
याची याची व्हिडिओ काय दोन दोन मिनिटांवरती.
नाही तो गेलेला आहे बरोबर. ते काय नाही मग माझं काय, मी पण गेलेलो आहे डीप मध्ये, डीप मध्ये.
खालती खालती
हा खाती नव्हतं नेत ते असं वरच्या वर तुला वाटतंय असं.
म्हणजे आहे खाती बाई मासं विसं कसलं मोठं आहे.
हा, मग आता लाव पकडला काय एखादा?
आलता साला गवत नाही, गवत नाही, गवत नाही.
गवत नाही, लांब असतात ते. हाऊस झालेली आहे आमची भरपूर. आता मच्छी जरा करतो. अंग दुखतो तुझा.
थंडी ना माझं पण ना आपल्या का थंडी वाजते त्याचं पीस वाचून दुखायला लागले ना.
चला तर आम्ही चाललो आता फिरायला पण चाललो आणि मच्छी घ्यायला चाललो मस्त.
मालवणला आलो नुसती मच्छीच खायला.
मग नुसतं मच्छीच खायला आल्यावर आमच्या इकडं बनवणारा कुक आहे, तर आम्ही काय टेन्शन घेतो.
मालवण
चला
आणि मी फुकट खाणार.
आता जाऊन मच्छी घ्यायची, जरा फिरतो.
आपल्याच गाडीत.
क्लायमॅक्स
पाणी मारला
भारीच आहे तो. बघा त्याचा तर फोटोच काढून दिवस चाललाय. निल्या भाऊ काय ऐकत नाही, फॉर्मला आहे. चला तर चला तर आम्ही आले आता मच्छी मार्केटमध्ये. तर नक्कीच बघा. वैभव तू काय घेणार?
काहीतरी आहे, काय नाव तरी मच्छी गोबो गोबो काहीतरी नाव आहे.
गोबू गोबू नाही तो. चला मार्केटमध्ये आल्यात आम्ही मच्छी बघायला. काय घेतोय योग्य शेट. चला आमचा कुक हलवा हलवा घेतोय. हलवा नाही मला. हा सहाशे. तर हलवा फिक्स ना? तर हलवा फिक्स केला आम्ही. हलवा घेतला, हलवा फिक्स केला. हे बघा, कापायला लागतील ना. हा बघा, चिंबोऱ्या घातलेल्या आहेत. चिंबोऱ्याच घातल्या ना?
हा,
चिंबोऱ्याचा वाटण टाकतो बाई. तो आमचा कुक आहे, ऐकत नाही, फॉर्मला आहे. हे बघा, इकडं सलाड कापतोय बाई फुल मेहनती पोरगा आहे हा तो. तिकडे झोपलाय. इकडे काकड्या सलाड मस्त कापतोय बाई. कांदा पण कापशील ना गोल?
Yes boss.
Okay, चला तर अं, अजून मच्छी बाकी आहे फ्राय करायची. आता आमची हाऊस झालेली आहे भरपूर. दोन नाईट मारलेले आहे तिथे. आज भरपूर गर्दी वाटतंय इकडं.
शनिवार रविवार आला ना?
हा.
शनिवार रविवार आला ना?
शुक्रवार आहे आज.
उद्या शनिवार रविवार ना का ते या.
रेडी झालेला आहे.
वैभव रेडी झालेला आहे आणि हा दिसतंय ना.
लग्न करण्यात आता.
तर नीलूचा काय खेळ चालू आहे बघा. हे बाई निवांत बसलाय, माहिती नाही. मस्त ग्रेव्ही बनव शेवग्या. काय काय उद्या पण भरपूर मजा करणार आहेत आम्ही. तर अं, उद्या कुठं कुठं फिरायचं आहे, कसेली बीच, अजून भरपूर आहे, दोन तीन पॉईंट आहेत, गणपतीपुळे पण आहे. अजून पण कुठं जायचं असेल माहिती नाही म्हणा. तर अं, बाकी तिकडं बाहेर आहेत. माझी पण झालेली हाऊस. योग्य बनवतो तिकडे चिंबोऱ्या. तर मी आलो रूममध्ये. तर अं, बाला पण इथं झोपलेला आहे. तर अं, मुलं आमची राईड्स करून हाऊस झालेली आहे. तर तुम्हाला नक्कीच उद्याचा प्रवास दाखवणार भाग तिसऱ्यामध्ये. तर फुल व्हिडिओ काय बसणार नाही, एक तासाची व्हिडिओ होईल, त्याच्यामुळं दाखवता येणार नाही. आता चिंबोऱ्या बनवतो योग्या आणि सुरमई बनवतो आहे. घसा पण दुखतो आहे भरपूर. तर नक्कीच तुम्हाला दाखवतो, नक्कीच बघा पुढचा प्रवास. आता बाय बाय. फुल झोप आलेली आहे, अंग दुखतोय भरपूर. तर राईड्स करून दमलेलो आहे भरपूर. तर बाय बाय.